यवतमाळमध्ये बुधवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विकासांच्या मुद्द्यांवर जोरदार भाषण करत नागरिकांना अनेक मोठी आश्वासने दिलीत. विरोधक विकास, शेतकरी, रोजगार, MIDC आणि ladkibahin योजनेपासून शासन आपल्या दारी नेण्यापर्यंत अनेक मुद्द्यांवर त्यांनी खुलेपणाने भूमिका मांडली आहे.
वणी महिला सबलीकरणाचंही शक्तिपीठ पीठ आहे, विकासाचं ऊर्जास्थळ आहे. म्हणूनच इथं माझ्या लाडक्या बहिणींची उपस्थिती लक्षणीय आहे. मी गेले अनेक दिवस सभा घेतोय, प्रचार दौरे करतोय, पण सगळ्या सभांमध्ये माझ्या लाडक्या बहिणींची संख्या खूप जास्ती आहे, लक्षणीय आहे. आणि जिथं लाडक्या बहिणींनी ठरवलं तिथं विरोधकांचा सुपडा साफ झालेला आहे, चारी मुंड्या चीत झाल्या आहेत. इकडे लाडके भाऊ आहेत आणि म्हणून मी लाडक्या बहिणींना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण तुमच्यासमोर नगराध्यक्ष पदासाठी देखील आपली लाडकी बहीणच उभी केली आपण, पायल तोडसाम. आणि म्हणून शिवसेनेचा एकच ध्यास आहे, वणीचा विकास हाच ध्यास आहे. आणि म्हणून परफेक्ट निशाणा आणि अचूक नेम वणीच्या मतदारांचे धनुष्यबाणावर प्रेम असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून नगराध्यक्ष पदाची आपली लाडकी बहीण पायल तोडसाम विक्रमी मताने विजयी होईल. तिने तुमच्याकडे आशीर्वाद आताच मागितलेला आहे आणि सांगितलंय, मी कमी बोलते पण कामातून व्यक्त होईल, मी काम करून दाखवेन, या भागाचा विकास करून दाखवेन. खरं म्हणजे तिला आपल्याला संधी द्यायची आहे. खरं म्हणजे पायलताई विदर्भाकडून क्रिकेट खेळतात, विकेट घेणं त्यांना चांगलं माहीत आहे आणि त्या चौकार सिक्स आणि षटकारही मारतात. आणि म्हणून 2 तारखेला त्या विरोधकांची विकेट घेतल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लाडक्या बहिणींच्या टीमने खरं म्हणजे ही पायलताई वणीतला वर्ल्ड कप जिंकेलच, कारण आता नुकताच वर्ल्ड कप आपल्या लाडक्या बहिणींच्या टीमने जिंकला. आणि म्हणून इथलं देखील विदर्भातला जो 2 तारखेचा वर्ल्ड कप आहे होणारा, तो देखील पायल आणि तिची टीम जिंकल्याशिवाय राहणार नाही असा या ठिकाणी विश्वास मी व्यक्त करतो.